मित्रांनो, आपण टरबूज आणि कलिंगडाची किंवा खरबुजाची जी शेती आहे ती आपण अनेकदा पाहिलेली आहे की त्याचे वेल खूप जमिनीच्या समांतर धावतात, जमिनीच्या समांतर फिरतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खरबुजाचं वजन जास्त असतं, त्यामुळं ते जमिनीला समांतर असतात. पण या ठिकाणी बारामतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून थेट टांगलेलं खरबूज आपल्याला बघायला मिळेल. ह्याला खरबूज पण लागलेले आहेत. माझ्यावर तुषार जाधव सर आहेत, कृषी विषय तज्ञ. सर, कशी किमया साध्य साध्य केलेली आहे?
नमस्कार. येस, आपण या ठिकाणी पूर्ण पाहू शकता की हे जसं तुम्ही म्हणलात की हँगिंग muskmelon, तर हे अतिशय वेगळं muskmelon दाखवण्याचं म्हणजे खरबूज दाखवण्याचा आपण प्रयत्न शेतकरी बांधवांसाठी करत आहोत. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी सर्व झाडांना फळं लागलेली आहेत आणि सर्व जे आहेत हे सर्व हँगिंग आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टांगलेले आहेत.
तरंगते आहेत, टांगलेले आहेत.
येस येस तरंगते आहेत. तर आता सगळ्यात महत्वाचं आहे की याचं पूर्ण पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपण ते राबवत आहोत. याचं सर्व नियोजन म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे की याला पॉलिनेशन, ज्यावेळेस फळधारणा आपल्याला करायची होती, फळधारणा ही आपल्याला आर्टी पॉलिनेशन करून आपण तयार केलेली आहे. आणि याचा पॉलिनेशनचा जो परागीभवन सुरुवातीला म्हणजे जे काही मेल फ्लावर्स होते आणि फिमेल फ्लावर्स होते, तर आपण हाताच्या हाताने हाताच्या साह्याने आपण तो कालावधी म्हणजे तो तापमान आणि आर्द्रता हवेतील योग्य साधून तयार करून त्यानंतर आपण पॉलिनेशन करून हे फळ आपल्याला दिसत आहे.
ह्याचं परागीभवन कसं केलं? हा हा तयार केलं.
आणि हे सर्व आपल्याला शक्य झालं ते फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून. आपल्याला योग्य तापमान कळालं, योग्य आर्द्रता कळाली आणि योग्य लाईट कळाली, त्यामुळेच आपण हे फळ
तरंगते ह्याच्यामुळे काही उत्पादनात फरक पडतो का?
खूपच फरक पडतो. तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः या फळाची साईज ही कमीत कमी दोन किलो होईल आणि नॉर्मल जे खरबूज असतं ते साधारणतः एक ते सव्वा किलो पर्यंत होतं.
बर बर
आणि सगळ्यात महत्वाचं ही व्हरायटी ज्या आहेत ह्या आपण बाहेरून आणलेल्या आहेत. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर जर आपण कट केलं तर याला मस्की फ्लेवर येत नाहीये, याचा ब्रिक्स चांगला आहे, त्यानंतर याची गोडी येस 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 साखर ही चांगली उतरते आणि ह्याला खायला क्रंची आहेत, त्यामुळे हे याला मार्केटमध्ये साधारणतः शंभर रुपयाहून अधिक रेट आपल्याला मिळत आहे.
साखर उतराचा खूप चांगला आहे. यात साखरही चांगली उतरते. बर पण मग
जर याचं रेट जर बघितलं, व्हॅल्यू ऍडिशन जर आपण बघितली म्हणजे जी मार्केट प्राइस आहे तर ती खूप चांगल्या प्रकारे आहे.
हे असं हँगिंग करायला फार खर्च येत नाही ना?
नाही, आपण याचं सगळं जे पॅकेज आहे किंवा सगळे एसओपी म्हणजे आपण ज्याला आपण म्हणतो की पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस, तर या सगळ्या समजून सांगणार आहोत शेतकरी बांधवांना आणि हे कमी खर्चात शेतकरी बांधव कसे करू शकतात याचंही डेमॉन्स्ट्रेशन आपण इथं देणार आहोत.
गुड. मी आहे कृषी विज्ञान केंद्राच्या शारदानगरच्या प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये बारामतीच्या. दरवर्षी हजारो नव्हे लाखो शेतकरी वेगवेगळ्या प्रयोगांना भेट देतात. यावर्षी कृषीमध्ये काय वेगळं असेल तर माणसांनी नाही तर यंत्राने किंवा संगणकाने शोधलेल्या वेगवेगळ्या दिशाद्वारे तयार केलेली शेती म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. माणसाच्याच आधार सहाय्याने परंतु कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधाराने घेतलेली ही पिकांची नवी पद्धत आहे. आणि ही पद्धत तुम्हाला आकर्षित केल्याशिवाय राहणार नाही. पण त्याहीपेक्षा एक वेगळं तंत्रज्ञान तुम्हाला पाहायला मिळेल की जे अत्यंत वेगळ्या स्वरूपाचं असेल. तरंगती शेती किंवा तरंगती पिकं हे जी पाहायचे असतील तर तुम्ही बारामतीला आवर्जून भेट द्या. धन्यवाद.